धाराशिव जिल्ह्यामध्ये जे आहे बंजारा समाजाचे हरित क्रांतीचे प्रणेते एकंदरीत जयंती आज जे आहे आपण पाहू शकतो, अतिशय उत्साहाने आनंदाने या ठिकाणी साजरा करताना पाहायला मिळते. अनेक बंजारा समाजाचे असंख्य या ठिकाणी नागरिक उपस्थित झाले आहेत. मला सांगा, आज कार्यक्रम काय आयोजित केला, कशा पद्धतीने जयंती साजरी केलात आपण?
आम्ही आज हरित क्रांतीचे प्रणेते वसंतरावजी नाईक साहेब यांचे आम्ही 111वी जयंती साजरी केलेली आहे आणि आम्ही चांगल्या आणि उत्कृष्ट भव्य दिव्य चांगलं जयंती साजरी केलेली आहे. त्याच्यामध्ये सामाजिक जे काय उपक्रम आहे तो आम्ही राबविलेला आहे, अजून चालू आहे राबवला आणि करत येणार आहोत. आणि अजून आम्ही पहिले 24 वर्षापासून करत केलेलं आहे, करत येतो.
जयंतीनिमित्त जे आहेत सामाजिक उपक्रम साजरा करून या ठिकाणी जयंती साजरा करता. मला सांगा, जयंतीनिमित्त काय संदेश देणार आहात आपण?
मी सर्व जनतेला असं सांगू इच्छितो की आज पूर्ण महाराष्ट्रभर हरित क्रांतीचे प्रणेते व महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री कैलासवासी वसंतरावजी नाईक साहेब यांची 111वी जयंती आज पूर्ण महाराष्ट्रभर अति आनंद आणि उत्साहामध्ये साजरा होत आहे. त्याचप्रमाणे आज आम्ही धाराशिव जिल्ह्यामध्ये छत्रपती शिवाजी चौकामध्ये दरवर्षीप्रमाणे याही वर्षी खूप मोठ्या प्रमाणामध्ये जयंती आम्ही साजरा करतोय आणि या जयंतीसाठी आजूबाजूच्या खेड्यागावातील जे काही आमचा बंजारा समाज आहे, खास या वसंतरावजी नाईक साहेबांना अभिवादन करण्यासाठी आज छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये पूर्ण समाज गोळा झालेला आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये जयंती साजरी होत आहे. आणि या वतीनं पूर्ण जनतेला नाईक साहेबांचा जो काही कार्य आहे तो कार्य पुढे घेऊन जाण्याचा एक प्रेरणादायी कार्य आहे आणि तो प्रेरणादायी जो नाईक साहेब जो चांगलं कार्य केले आणि आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार म्हणून ते ओळखले जातात, जे हरित क्रांतीचे प्रणेते व त्याचबरोबर ह्या महाराष्ट्रामध्ये जो काही हरित क्रांती घडवून आणलं असे थोर महानायक यांच्या पावलावरती आज आपण जाणं खूप मोठी काळाची गरज आहे. आणि आजच्या काळामध्ये जर बघितलं तर आजचे जे काही मुख्यमंत्री आहेत हे यांच्या पावलावरती चालताना दिसत नाही. जे असे थोर महानायक साहेब होऊन गेले, आज खरोखर या समाजामध्ये सुद्धा खूप मोठी एक पोकळी निर्माण झालेली आहे. समाजामध्ये असा नायक परत येणं, परत जन्माला येणं खूप एक खंत वाटते. तर आज या नाईक साहेबांच्या जयंतीनिमित्त सर्व समाजांना मी कोटी कोटी शुभेच्छा देतो.
एकंदरीत बंजारा समाजाचं कुठेतरी सर्व विखरलेला बंजारा समाज एकत्र करून वसंतराव नाईक यांचे आचार आणि विचार प्रत्येकापर्यंत पोहोचण्याचं काम केलं जातं. मला सांगा, काय एकंदरीत